तर मित्रांनो, वैतरणा डॅमला आपण आलेलो आहे. तुम्ही बघू शकता कसा व्ह्यू आहे इथं. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आम्ही निघालोय वैतरणा डॅम. तर आपली पब्लिक इथं थांबली, तुम्ही बघू शकता फोटोशूट चालू आहे त्यांचा. तुम्हाला वैतरणा डॅम नाशिकपासून आम्ही निघालोय, इगतपुरीमध्ये वैतरणा डॅम. तुम्हाला दाखवतो सगळी इन्फॉर्मेशन, तुम्ही नक्की बघा. तर चला, आपली पब्लिक एक गाडी <laughs> हळू रे. आता आम्ही पुढं जातोय, हे बाकीचे मागून येत आहे. शुभम नाश्ता खाऊ घालतोय मित्रांनो, त्याचे मनापासून आभार.
भाई भाई भाई,
शुभम भाई जिंदाबाद.
अरे थारा भाई जोगिंदर मचा देगा आज बवंडर.
तर मित्रांनो निघाले आता, ABB circle होता पाठीमागे, तिथे थांबलो होतो तिथं. आता आम्ही निघालोय इगतपुरीच्या साईडने, त्र्यंबकेश्वर रस्ता आहे हा. तर बघू शकता इथं आज गर्दी कमी आहे तरी रस्त्याने. व्ह्यू बघू शकता नाशिकचा.
ज्योतिर्लिंग असलेला त्र्यंबकेश्वरचा हा हायवे आहे.
अच्छा, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो, आपण ब्लॉग टाकलेला होता मागच्या वेळेस, तुम्ही तो पण बघितला असेल किंवा नाही.
आज तो हायवे
आज तो हायवे इथून आपलं वैतरणा डॅम किती विशाल?
थोडं आहे, 10-15.
अरे शुभल्या, चुकीची इन्फॉर्मेशन देतो तो दरवेळेस.
43 43 KM.
43 kilometre आहे मित्रांनो नाशिक पासून.
Yes,
तर तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
Nashik to Vaitarna Dam distance is 43 kilometers.
Yes, वैतरणा धरण आपण चाललेलो आहे वैतरणा धरण. इथं बघू शकता तुम्ही वैतरणा डॅम. मित्रांनो मस्तपैकी भत्ता पॅक केलाय, 50-50चे दोन. आता मस्त डॅमवर जाऊन खाऊ आम्ही.
Mobile पे.
अरे विशाल, काय माणूस आहे तू, मोबाईल विसरून गेलता.
नाशिकच्या या पावन भूमीमध्ये हनुमंतरायाचा जन्म झालेला आहे आणि हा तो डोंगर आहे.
रोडला येतो आपल्या त्र्यंबकेश्वर किती किलोमीटर आहे?
हा त्र्यंबकला जातो आणि हा त्र्यंबकच्या फेरीसाठी रस्ता जातो मित्रांनो.
5-10 किलोमीटर.
हा इथून 48 किलोमीटरची फेरी आहे.
अच्छा, हो,
दर तिसऱ्या आणि चौथ्या श्रावण सोमवार खूप गर्दी होती या रस्त्याला.
इथून चालू होते का बेरी?
हो, इथून चालू होते आणि पूर्ण हा इकडचा जो डोंगर आहे पूर्ण याच्या मागून मंदिर आहे.
अच्छा
ब्रह्मगिरीचं जे आहे वरती डोंगर, त्याच्या बॅक साईडनं रस्ता आहे, तिकडनं ती फेरी चालू होते. मग मंदिरात येऊन तिथं दर्शन घ्यायचं. तिथून आल्यानंतर इथं तळ आहे, तळ्यावरती आंघोळ किंवा हातपाय वगैरे धुवून घ्यायचे. ही आपली श्रावण फेरी होऊ शकते.
अच्छा, आणि हा रस्ता आहे,
हा पाहिण्याचा रस्ता आहे मित्रांनो. पुढं वैतरणा डॅमला पण जातो, पाहिण्याला जातो, पाहिण्याचा वॉटरफॉल पण जातो. तिथे जेव्हा पाऊस असतो सॅटर्डे संडे खूप गर्दी असते.
बघू शकता मित्रांनो व्ह्यू काय टॉपचा व्ह्यू इथं. फिरण्यासाठी एक नंबरचं ठिकाण आहे नाशिक. तुम्ही नाशिकमध्ये खूप आहे फिरण्यासारखं, तुम्ही येऊ शकता. भरपूर सारे डॅम, धरण, वॉटरफॉल्स.
Look at the waterfall.
त्या समोर पैना वॉटरफॉल आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला 20 किलोमीटर वैतरणा डॅम. आपण चाललोय वैतरणा डॅम, तर नक्की बघत राहा.
Look at the friends mountain, so very small small waterfall. Very.
हा लोकेशन इथं मस्त एक नंबर लोकेशन आहे. वा वा इकडं हो, बस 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 बस.
या बाबळीच्या झाडाच्या समोर थांबव या इकडं गाडी.
मित्रांनो इथं बघू शकता लोकेशन खूप मस्त चांगलं आहे आणि इथं आम्ही आता फोटोशूट करणार आहे. इकडं पण बघा. तर मित्रांनो इकडं पैने आहे, पैण्यावरून असं इकडं सरळ आलो, त्याच्यानंतर हा इगतपुरीला जातो आणि त्याच्यानंतर हा इकडं शॉर्टकट आहे वैतरणा डॅमला जाण्यासाठी. ही फेरी पण जाते इकडं. तर आम्ही या रस्त्याने चाललोय शॉर्टकटने. नाही नाही, इगतपुरीला तो जातो ना,
भिवंडी हा मिक्स होतो.
दोन सगळं
दोन्ही पण इगतपुरीला जाता का? हा शॉर्टकट आहे. आणि हा आपला ब्रह्मगिरी पर्वत आहे का?
हा
मग
हा रेग्युलर डोंगर आहे.
मला वाटलं स्मशानभूमी वरती.
याच्या पलीकडून ब्रह्मगिरी पर्वत आहे मित्रांनो.
ए काय वॉटरफॉल आहे
आणि रॉकशील बघू शकता इथं प्लॉट आहे इथं.
प्लॉट आहे, फार्म हाऊस वगैरे.
प्लॉटिंग तुम्हाला जर घ्यायची असेल तर घेऊ शकता. 3 लाखापासून प्रति गुंठा चालू आहे इथं. फ्युचरमध्ये स्कोप आहे इथं रॉकशीलला.
ए वर पाणी घे थोडं.
मित्रांनो ही गर्दी चाललेली दिसते तुम्हाला. ही आहे ना आपली ब्रह्मगिरी फेरी, श्रावण महिन्यात केली जाते ही फेरी. दर सोमवारी खूप गर्दी असते,
इतर दिवशी गेली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. श्रावण सोमवार
पण इतर दिवशी जास्त गर्दी नसते. सोमवारी पूर्ण गर्दी असते. 22 किलोमीटरची पूर्ण फेरी आहे मित्रांनो. निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं असं कोजुळी गाव आहे मित्रांनो. कोणता रस्ता आहे विशाल?
थांबता मग हा रस्ता आहे
मॅपवर लाव बघू शकता कोजुळी गाव किती सुंदर असं आहे. आणि ही फेरी चाललेली आहे पुढं,
मावशी नाही
श्रावण महिन्याची फेरी.
विचारून घे ना काकू, वैतरणा डॅम जायला रस्ता हाच आहे का?
वैतरणा वैतर. हा बरोबर.
सरळ सरळ.
कोणी चोरीला
पावसाळ्यात अरे भाई ना प्रॉपर इकडं रात्रीचं यायला किती वेळ वाटत असेल.
मग गाणं पण रात्री येड्या टू व्हीलर फिरायला किती भारी वाटत, 5-6 वाजता का?
मग नेचर, हवा किती भारी.
एकदम शुद्ध हवा आहे इकडं. बाबा हो, वैतरणा डॅमला कोणता रस्ता आहे माहिती आहे?
ओके ओके
विचारून घेतो चार.
अजून लय मोठं आहे, लय पुढे आहे.
मित्रांनो, बघू शकता वैतरणा डॅमचं स्टार्टिंग झालेली आहे इथून. तर आता आपण जवळ जाऊन बघूया कसा आहे वैतरणा डॅम, तुम्हाला दाखवतो मी.
अरे दीवानो, अरे दीवानो, शुभम ब्रो को पहचानो, कहाँ से आया, मैं हूँ कौन,
हे छपरी boy.
ए, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, अरे मैं हूँ छपरी डॉन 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 टाटा टाटा.
Look at the road, look at the farm and look at the river and look at the Vaitarna Dam.
Look at the people. His culture is very different. He is
धरण आलेलं आहे 2.5 किलोमीटर वैतरणा धरण आहे इथून. तुम्ही थोडंफार बघू शकता इकडं पण. बघूया पुढं बस चाललेली आहे. इकडं खूप सारे असे फार्म हाऊस लोकांनी बांधून ठेवले मित्रांनो. तुम्ही वन डे घेऊ शकता फार्म. तुम्हाला जर 2000 3000 असे रेंट असता वन डेचे. मग किती? 7000. MH 15. समोर वैतरणा डॅम आहे आणि इथं मुलं मासे पकडताय एकदम.
पकडा ना, पकडा.
हे आता पुढं अजून रेस्टॉरंट कुठं आहे? इकडे का?
इथं बेट आहे समोर एक छोटस.
पुढं लय मोठं आहे.
नाही,
हा, लय मोठं धरण आहे बाबा. का हो, पुढं भरपूर मोठं आहे ना.
हे भरपूर खरंच.
बघू शकता वैतरणा डॅमचा पूर्ण व्ह्यू. आम्ही आलेलो आहे खालून, आता चाललोय ऑफ रोडिंग करताना प्लॅटिना सोबत. <laughs>
गाडी इकडं.
हे बगळे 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 सोबत बगळे बगळा, प्लीज सेल्फी मी.
तिथं मस्त बेट आहे मित्रांनो. तुला पाहून पळाला बघा.
अरे बगळ्याच्या बगडीला कोणी काय
खूप मोठा आहे वैतरणा डॅम.
हे इकडंच बघता का रे एवढं आता.
हा, इथंच आपण आता नाश्ता पाणी करू. आता इथं आहे विला. चॅलेंज केला ना आपण.
होय, अजून एक, दोन चार घेऊ असं.
तर मित्रांनो, वैतरणा डॅमला आपण आलेलो आहे. तुम्ही बघू शकता कसा व्ह्यू आहे इथं. तुम्हाला दाखवलेलं आहे सगळं. बघू आपण पुढं पण.
थांब, अजून नाही असं. ए म्हणजे फेक पॉवर बँक 2 मिनिट खराब आहे.
दोन्ही साईडनं पाणी आहे खूप सारं, इकडं पण आणि इकडं पण.
वाव.
तो आहे वैतरणा डॅम आणि आम्ही मगाशी तिथं उभं होतो. तर आम्ही चाललेलो आता पुढे वैतरणा डॅमवर.
ए, बाय बाय बाय. योग्य. हे थंड पाणी, हे गरम पाणी बरं का, हे मिक्स होत नाही दोन्ही.
हा का, हे गडूळ आहे ना, हे स्वच्छ आहे का बरं काय ना.
अरे इकडे तो हागायचा ना.
<laughs> Guys, ignore this guys. बम, काय वाटतंय तुम्हाला?
सो मित्रांनो, आपण स्पेशली नाशिकवरून आज आलेलो आहेत वैतरणा डॅम बघायला. तर इथे येऊन खूप आनंद झाला आपल्याला.
हो.
आणि एका हिशोबाने बघू शकतो की रस्त्याच्या दोन्ही साईडने पाणी बघू शकता तुम्ही. आणि हे पाणी इतकं इतकं खूप आहे की अजून तरी जे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे डॅम. सो अजून अपेक्षा आहे की अजून खूप पाऊस पडावा आणि पूर्ण धरणाची पातळी पूर्णपणे भरावा, जेणेकरून उन्हाळ्यात लोकांना त्रास होऊ नये, त्याचा पाण्याची टंचाई होऊ नये.
अच्छा, खूप पाणी आहे तरी बघू शकता तुम्ही, पाणी कमी पडणार नाही.
हां, आणि जिथं पाणी तिथं काय म्हणतात त्याला?
वरपे काय वाटतंय तुला?
एवढंच आहे, लोकांनी नॅचरल गोष्टींचा दुरुपयोग करू नये, म्हणजे पाऊस पाणी जास्त चांगलं होईल
पण ते
आणि
ओके,
आणि नॅचरल रिसोर्सेसचा चांगला वापर केला पाहिजे.
लोकांनी मी
हो, शुद्ध पाणी आहे, तसं काही प्रॉब्लेम.
आणि मी आज एक सगळे
व्ह्यू पॉईंट आहे बरं का, इथून दोन्ही साईडनं पाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर आता आपण इथून तसं जाऊ तिथं. हे वैतरणा डॅम आहे मित्रांनो, पण ते आता सध्या बंद आहे. तर आपण समोरून बघू कुठं बघू शकता इथला व्ह्यू पूर्णपणे असं बनवलेलं आहे चांगल्या प्रकारे.
कुठं जागा नाही, इथलं गावाला आलो वाटतं डायरेक्ट.
नाही
पर्यटकांसाठी खूप चांगलं स्थळ आहे.
इगतपुरी जायला सगळं नाही.
भाऊ, इगतपुरीला जायला रस्ता कोणता आहे? तो गड आहे रे.
तो सरळ जातो का?
आणि परत पुढून धरणाला जायला रस्ता कोणता आहे?
हा, कुठे येतो?
हा कुठं जाईल परत? जाईल ना असं मेन रस्त्याला ना?
वरून नाही जात येणार का?
वरून गेट बंद आहे. हा
बर,
या खोल
काय
म्हाताराचा मधला रस्ता आहे पण
आहे नाही काय खालून असं.
डायरेक्ट गेट आहे डायरेक्ट.
होय, आयला कधीच्या काळात बांधेल असं का रे?
हो, महाराजांच्या काळातले.
अरे बाप, what view, बाहुबली खतरनाक असा.
खतरनाक बांधले.
आता ब्रिज चालू आहे बघितलं विशाल, हे ब्रिज मुळे सगळे मजा निघून जाते का.
इकडे इकडं
कळतं ना मला.
इकडं काय घेऊन राहिलं?
सगळं आहे की नाही
मित्रांनो, आता मस्तपैकी आम्ही डॅम वगैरे बघितलाय. तर गेट वगैरे बंद होते त्यामुळे वरून नाही दाखवता आलं तुम्हाला, आता खालूनच दाखवलं. हॉटेलला जेवायला चाललोय विशाल करून पार्टी आता बघू शकता तुम्ही. तुम्हाला लोकेशन मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल.
तिकडे काय पाहतोय, हे बघू शकता इकडं कपल्स आहे मित्रांनो, सुंदर खूप सारं.